अमेरिकेच्या अगोदरच आपण या देशाला एक राष्ट्राध्यक्षही दिले आणि पंतप्रधान देखील दिले. आणि म्हणूनच भारताची जी राज्यघटना आहे ही भारताची राज्यघटना महिलांसोबत कोणताही दुजाभाव करताना आपल्याला दिसत नाही. परंतु भारतीय जनता पक्षामधल्या महिला थेट राजकारणामध्ये आहेत, राजकीय खुर्चीवर बसलेले आहेत आणि तरीही त्यांना राज्यघटना नको आहे. या उलट जर भारताची राज्यघटना अमेरिकेच्या राज्यघटनेसारखी असती आणि अमेरिकेप्रमाणेच महिलांना जर या देशामध्ये मतदानाचा अधिकार दिला न गेला नसता तर महिलांनी कोणत्या प्रकारचं आंदोलन केलं असतं का केलंच नसतं असा देखील प्रश्न आहे. हे मी का सांगतो आहे याचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या राजस्थानमधील नागौरमधून निवडणूक लढवणाऱ्या ज्योती मिर्धा यांनी भारतीय राज्यघटना बदलण्याचं स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारतामध्ये काही चांगलं करण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतात, काही कठोर पावलं उचलावी लागतात आणि ते पाऊल म्हणजे काय असेल तर.